पिंपराला येथे विविध कार्यकारी सहकारी सोसायटी व के पी फाउंडेशन व कुलभूषण पाटील मित्र परिवार जळगाव यांच्या संयुक्त विद्यमाने आज कृषीभूषण पुरस्कार दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये पिंपराला व सावखेडा परिसरातील शेतकऱ्यांच्या सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आला. यामध्ये केळी, तूर, ज्वारी, दूध, फूल, फल इत्यादी विविध शेती पीक घेणाऱ्या शेतकऱ्यांचा समावेश होता. यावेळी जळगाव जिल्हा बँकेचे चेअरमन संजय पवार, आयोजक कुलभूषण पाटील, माजी नगरसेवक अमर जैन, कृषी अधिकारी वंदना ठाकरे, कृषी अधिकारी जीवराज आमले, पिंपराला विकास सोसायटीचे चेअरमन पंकज सोमानी, सोसायटीचे व्हाईस चेअरमन राहुल पाटील व सर्व संचालक मंडळसह शेतकरी व नागरिक या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
की पिंपराळा हे जरी महानगरपालिका क्षेत्रात असलं तरी आज आमचा पिंपराळा या ठिकाणी आजच्या ग्रामीण चालीरीती आहे, ग्रामीणच्या ज्या परंपरा आहे ते ग्रामीण भाग म्हणूनच या ठिकाणी या पिंपराळाची ओळख आहे. आणि या पिंपराळा गावामध्ये मोठ्या प्रमाणावरती जर राहत असलेला तो वर्ग असेल तर तो शेतकरी वर्ग आहे. आणि हा शेतकरी वर्ग, माझे शेतकरी बांधव, जी शेतीची परंपरा आहे ती या ठिकाणी कायम चालू आहे. यामध्ये आपण यांच्या शेतीचे जर भाऊ आकडे पाहिले, यांच्या उत्पन्नाचे जर आकडे पाहिले तर जो ग्रामीण भागामध्ये उत्पन्न घेत असेल त्या शेतकऱ्याच्या पेक्षा किंवा त्याच्या बरोबरीचे आहे. या ठिकाणी आमच्या पिंपराळा गावामध्ये केळी उत्पादक हे मोठ्या प्रमाणावरती आहेत, कापूस उत्पादक मोठ्या प्रमाणावरती आहेत, गहू उत्पादक मोठ्या प्रमाणावरती आहेत, मका, ज्वारी याचं पीक घेणारे शेतकरी या पिंपराळा परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात आहेत. आणि माझा शेतकरी राजा, माझा शेतकरी बांधव, आपण म्हणतो की या देशाचा पाठीचा कणा, आर्थिक कणा म्हणजे शेतकरी, माझा बळीराजा. आणि हा बळीराजा याला आपण जर बघत असाल तर या ठिकाणचा व्यापारी हा सुखी आहे. या ठिकाणचा जो आपण म्हणतो की या ठिकाणी जे व्यापारी वर्ग असतील, व्यापार करून जे कमवत असतील तो वर्ग सुखी आहे, ग्राहक सुखी आहे. परंतु यांच्यामधला जो दुवा आहे तो माझा शेतकरी हा मात्र आज आपण जर बघितलं असेल तर त्याची या देशामध्ये, या राज्यामध्ये कशा पद्धतीची अवस्था झालेली आहे. मग त्याच्यामध्ये शेतकरी आत्महत्या असेल, शेतकरी कर्जबाजारीपणा असेल, शेतकऱ्यांच्या विविध समस्या आहेत, परंतु माझा शेतकरी राजा हा कधीच बोलून दाखवत नाही. आणि जर त्याने बोलून दाखवलं किंवा त्याने करून दाखवलं, त्याने त्याच्या हक्कांसाठी, मागण्यांसाठी जर का कधी तो रुसून बसला तर निश्चितच या देशावर, या राज्यावरती भूकमारीची वेळ येणार आहे. म्हणूनच माझा शेतकरी राजा, माझा बळीराजा हा कधीच हट्ट धरून बसत नाही, परंतु त्याला त्याच्याकडे पाहण्याची आज आपली वेळ आहे. त्याच्यावर आज आपण त्यांच्या ऋणातनं मुक्त होण्याची वेळ आहे. खरं तर या कार्यक्रमाच्या मागचा उद्देशच मुळात हा होता की शेतकऱ्यांच्या समस्या असतील किंवा शेतकऱ्यांना आपल्या माध्यमातून असतील, कृषी अधिकाऱ्यांच्या माध्यमातून असतील, या ठिकाणच्या मान्यवरांच्या माध्यमातून असतील, ज्या कोणत्या कृषी खात्यासाठी किंवा कृषी खात्यामार्फत शेतकऱ्यांसाठी ज्या आपल्या बँकेच्या माध्यमातून ज्या कोणत्या योजना असतील त्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे. कारण की त्यांच्या दैनंदिन व्यवहारामध्ये, त्यांच्या दैनंदिन शेतीच्या कामामध्ये माझा शेतकरी राजा हा या योजनांच्या त्यांना माहिती नसते किंवा तो वेळ देऊ शकत नाही किंवा तो त्या ठिकाणी पोहोचू शकत नाही, म्हणून तो त्या योजनांपासून या ठिकाणी त्याला त्या माहिती नसतात. परंतु या कार्यक्रमाचा उद्देशच मुळात तो आहे आणि या ठिकाणी शेतकऱ्यांच्या ऋणातनं आपण ऋण भावनेतनं हा कार्यक्रम या ठिकाणी आज आयोजित केलेला आहे. मग कृषी भूषण पुरस्काराच्या माध्यमातून या ठिकाणच्या शेतकऱ्यांना ज्या योजना असतील त्या योजनांची माहिती मिळायला पाहिजे. आता ठाकरे मॅडमांनी सांगितलं, परंतु या ठिकाणी उपस्थित मी शेतकरी बांधवांना, या ठिकाणच्या नागरिकांना देखील आवाहन करतो की आपल्याला शेतीच्या माध्यमातून ज्या कुठल्या योजना असतील, शेतीच्या साठी लागणारे उपकरण असतील, शेतीसाठी लागणारे जे अवजार यंत्र असतील किंवा शेतीच्या पीक कर्जाच्या बाबतीत असेल, पाईपलाईनच्या बाबतीत असेल, विहिरीच्या बाबतीत असतील, शेतकऱ्यांना ज्या ज्या योजनांचा या ठिकाणी माहिती नसेल त्या शेतकरी राजांनी, शेतकरी बांधवांनी त्या योजनांचा या ठिकाणी लाभ घ्यायचा. आणि योजना या जर कधी जाणून घ्यायच्या असतील तर आपल्या कृषी अधिकारी मॅडम आहेत, या ठिकाणचे आमचे संचालक आहेत, चेअरमन आहेत, या सर्वांना आपण त्या बाबतीत विचारायचं आहे. माझं संपर्क कार्यालय या ठिकाणी आहे, त्या संपर्क कार्यालयात येऊन आमच्याशी संपर्क करायचा. निश्चितच ज्या ज्या राज्य शासनाच्या योजना असतील, ज्या ज्या कृषी खात्याच्या योजना असतील, ज्या ज्या या ठिकाणी बँकेच्या माध्यमातून योजना या शेतकऱ्यांसाठी असतील त्या निश्चितच आपल्यापर्यंत पोहोचण्याचा आमचा एक प्रामाणिक प्रयत्न आहे. जेणेकरून शेतीसाठी आता पहिल्यासारखं शेतीत शेतमजूर मिळणं थोडं अवघड आहे, परंतु यंत्रांच्या माध्यमातून जर आपल्याला शेती करता आली तर ती निश्चितच ही शेती करणं सोपं होईल आणि या ठिकाणी आपल्याला जास्तीत जास्त शेतातलं उत्पन्न घेता येईल, या मागचा हा उद्देश आहे. खरं तर आता अमर भाऊंनी ज्या गोष्टी बोलून दाखवल्या किंवा आयोजकांनी ज्या गोष्टी बोलून दाखवल्या, या ठिकाणचे सूत्रसंचालक करता बापू भाऊंनी ज्या गोष्टी बोलून दाखवल्या, नानासाहेब या ठिकाणी सोसायटी, विविध कार्यकारी सहकारी सोसायटी गेल्या पन्नास वर्षापासून या ठिकाणी निवडणूक झाली नव्हती, परंतु काही लोकांच्या हट्टापायी या ठिकाणी निवडणूक घ्यावी लागली. परंतु आम्ही या ठिकाणी गर्वाने सांगतो, या सर्व उपस्थित असलेल्या शेतकरी आणि या ठिकाणच्या सभासदांच्या आशीर्वादाने आम्ही छातीठोकपणे.